माझी जी कविता आहे ती लेवा गणबोली भाषेतली आहे. आणि आता सध्या जे असं चालू आहे की आपण आपण काही गोष्टी बोलत नव्हतो आतापर्यंत, पण आता आपण त्या विषयावर बोलायला लागलो आहे. असाच एक विषय आहे स्त्रीचा मासिक धर्म. आजपर्यंत त्या गोष्टीला असं म्हणजे आतापर्यंत त्या गोष्टीला असं पाहत होते की बुवा नका बोलू नका, एक लाज लाजीरवाणी गोष्ट होती. आता बायाने कधी म्हटलं की का बहीण काय माय प्रॉब्लेम आला म्हणता, तो प्रॉब्लेम थोडी आहे. आज जर मासिक धर्म नसला तर तो प्रॉब्लेम होईल उलट आहे. हा प्रॉब्लेम नाही आहे, नाही हा प्रॉब्लेम आहे.
इकडे नाही.
तर माझ्या कवितेचं नाव आहे पायी संगातीनं बाई. तर ज्या स्त्रीची पाळी म्हणजे पाळी येते तेव्हा तिला काय त्रास होतो. आता आधी भरपूर माणसं बसले, पण त्यांना बी गरज आहे समजून घेण्याची, कारण की त्यांची आया बहिणी बायको त्या जातच असते त्या सिच्युएशन मधून. तर कवितेचं नाव आहे पा पायी संगातीनं बाई. पायामंदी फटाफट कया पोटामंदी आली, पायामंदी फटाफट कया पोटामंदी आली, गऱ्या दुखाता मांड्या पायी आली पायी आली. किती बदलू कापड, किती बदलू कापड लय वाहे अंगावर, किती बदलू कापड लय वाहे अंगावर रे, गेली गेली रे कंबर ये रे देवा तू धावर रे. नको अडीतडी लागू, नको अडीतडी लागू, जीव झाला कासाईस. नको अडीतडी लागू, जीव झाला कासाईस. नको व लागो बिलग वाली बैस पाच दिस. राही राही दुखे पोट कामातून गेली पाठ, राही राही दुखे पोट कामातून गेली पाठ. कशी सांगू देवा तुले बाई पणाची रे गोट, कशी सांगू देवा तुले बाई पणाची रे गोट. जरी दुखन सोसन, जरी दुखन सोसन, नको पायीले कोसन. भेटे आईपणासाठी बाईपणाचं वलण. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आता आजकालच्या पोरी ना म्हणता नाही मला दिवस राहू दिले नाही, मला बाळ होऊ दिलं नाही, मला माझं करिअर करणं आहे. करिअर करणंच आहे बहीण, पण हे बी महत्वाची चीज आहे ना. जरी दुखन कोस जरी दुखन सोसन, नको पाहिले कोसन. भेटे आईपणासाठी बाईपणाचं वलण. अशी संगाती ना पायी, ते प्रॉब्लेम नाही आहे, ते काय आहे संगती नाही आपली. अशी संगाती ना पायी दर मयन्याला येते, देवा केली मले बाई तो हे आभार मानते, तो हे आभार मानते. अनेक तसेच एक चार ओळी आहे पुढच्या चार ओळी थोड्याशा आहे की जसा देव जेव्हा बाळ जन्माला येते आपण म्हणतो की बाळ जन्मलं, पण त्याच वेळेस आईचा सुद्धा एक नवा जन्म असतो.
जेव्हा गर्भारपणाचं अरे दुःख मी भोगते, जेव्हा गर्भारपणाचं अरे दुःख मी भोगते, सोशी सनी लय कया मंगल लेकरू जन्मते. जरी दुखते खूपते कुस मायेन भरते, जरी दुखते खूपते कुस मायेन भरते, बाईलेचं आई पण दाना मायेचं भेटत. निंगे जीवातून जीव त्या मरणाच्या यातना, निंगे जीवातून जीव त्या मरणाच्या यातना, ससू जाणे मायबाई जन्म घेते तवा आई, ससू जाणे मायबाई जन्म घेते तवा आई. धन्यवाद.